नमस्कार मित्रांनो, गेल्या 2-4 दिवसापासून मी खूप अस्वस्थ आहे. कारण गेल्या 2-4 दिवसामध्ये तुम्ही तर टीव्हीवरती इतरत्र बातम्या वाचल्या असतील, ऐकल्या असतील, पाहिल्या असतील की धरणाखाली, धबधब्याखाली कुटुंबाच्या कुटुंब वाहून गेलेलं आहे किंवा अगदी परवाच्या सत्संगामध्ये 100-125 लोकं चिरडून गेलेली आहेत. अशा बातम्या सर्रास येत जातात बघा. आणि नेहमीच येतो पावसाळा, त्याप्रमाणे या बातम्या येतात, जातात, वाहून जातात. 2-4 दिवस मला अस्वस्थ वाटतं, पुन्हा मी माझ्या रोजच्या रुटीनला लागतो आणि तुम्हीही तसेच होते. या गोष्टी नेहमीच घडतात. काही ठराविक काळ आहे बघा. गणपती विसर्जन करताना तळ्यात, नदीत गणपतीचं विसर्जन करताना 20-25 लोक नक्की मरतात. 10वी 12वीचा निकाल लागल्यानंतर नापास झालो म्हणून आत्महत्या करणाऱ्यांची संख्या 10-15 असते. पतंगाच्या काळामध्ये पतंग तारेला अडकला, गच्चीवर तोल जाऊन मुलं पडली किंवा रस्त्यामध्ये मांजा आला, त्यात काही लोकं गेली, याही बातम्या अगदी नेहमीप्रमाणे येतात. सांगायचं हे की अशा या घटना या सर्रास घडतात. त्याचप्रमाणे या पावसाळ्यामध्ये सुद्धा बघा, स्वतःहून मृत्यूच्या स्वाधीन होणारे अनेक पर्यटक आपण पाहतोच आहोत. पाणी ही गोष्ट अत्यंत धोकेदायक आहे हे आपल्याला माहीत आहे. पाणी जीवनही देतं आणि जीवन घेतंही, तरी आपण त्या पाण्याच्या ओघामध्ये कसे काय वाहून जातो कळत. धबधब्याखाली किंवा मोठ्या प्रवाहात तो धोधो आवेग अंगावर घेण्याची फार मोठी इच्छा होती. गणपतीपुळ्याला किंवा इतर समुद्रावरती लाटा अंगावर घेण्याच्या नादात या लाटांबरोबर समुद्रामध्ये आत आत अनेकजण जातात आणि या घटना पुन्हा पुन्हा दरवर्षी घडतात. ये रे माझ्या मागल्याप्रमाणे सातत्याने हे घडतच जातं. पुढच्या ठेस मागचा शहाणा हे जरी प्रत्यक्षामध्ये आपण म्हणत असतो, पण तसं मात्र या ठिकाणी अजिबात घडत नाही. पूर आला की त्यामध्ये त्या पुरामध्ये उड्या मारणारे दरवर्षी आपल्याला दिसतातच. मी नेहमी म्हणतो, दैव नशीब यांना आपण दोष का बरं देतो? कारण सर्व चुका या पूर्णपणे मानवीच असतात. हा माझा अगदी या ठिकाणी ठासून मांडण्याचा मुद्दा आहे. तुम्ही म्हणाल सुनामी येते, यात मानवाची काय चूक? अहो, समुद्रालगत घरं केली, कोणी बांधली ती घरं? मानवानेच ना. मग सुनामीमध्ये ती वाहून जाणारच. झाडाखाली उभं राहिल्यावरती वरतून वीज पडते, पण झाडाखाली उभं राहण्याची चूक आपलीच असते ना, म्हणजे माणसाचीच. रस्त्यावरील तर अपघात सर्रास चालू असतात. हे रस्त्यावरचे अपघात तर पूर्णपणे मानवीच असतात.
खड्ड्यात पडून लोक मरतात. खड्डा कोणी केला, तो बुजवला का नाही, खड्ड्याकडे दुर्लक्ष का केलं? पूर्णपणे मानवी चूक. या सर्व मानवी चुका पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आता ही परवाच्या गर्दीमध्ये सुद्धा बघा ना, ही जी धावाधाव झाली सत्संगामध्ये, त्या ठिकाणी जर नीट नियोजन असतं, नीट व्यवस्था असती, बाहेर पडण्याचा मार्ग नीट केलेला असता, पण तो केला नाही. ही चूक कोणाची? त्या 125 लोकांचा जो जीव गेला त्यांचं नशीब म्हणायचं का आपण नीट व्यवस्था केली नाही, ही मानवी चूक नाही का? म्हणजे या ठिकाणी या सर्व मानवी चुका सतत घडत असतात. आता अगदी किरकोळ उदाहरण नेहमीच देतो, आपण आजारी पडतो, ती आपली चूक. कारण सर्व बाबतीत काळजी घेऊन आहार, व्यायाम, मनशांती जर ठेवली तर आपण आजारी पडणार नाही. म्हणजे स्वतःच्या बाबतीत सुद्धा आपण जेव्हा दुर्लक्ष करतो ही सुद्धा मानवी चूक होय. अशा अनेक बारीक सारीक गोष्टींच्या बारकाईने विचार केला ना तर मानवी चुकांमुळेच साऱ्या गोष्टी घडतात हे कळून येईल. दुष्काळ पडतो, पण झाडे तोडणारे कोण? कारण झाडं तोडल्यामुळे दुष्काळ पडला. झाडं कोणी तोडली? माणसांनी. पाण्याची मोठी साठवण करून धरणं नीट बांधली नाहीत, तळ्यामध्ये पाणी साठवलं नाही, त्यामुळे दुष्काळ पडतो. ही चूक कोणाची? माणसाचीच ना. पूर आल्यावर अनेक जण त्या पुरात वाहून जातात. आता त्या पूर आल्यानंतर त्या प्रवाहाला पुढे पुढे जाण्यासाठी वाट नको का मोकळी व्हायला? पण नदीच्या काठांवरती एवढी घरं बांधली आहे की ते पाणी पुढे पुढे जाऊ शकत नाही आणि मग ते पाणी गावामध्ये शिरतं आणि हजारो घरं त्यामध्ये बुडतात. म्हणजे ही सुद्धा मानवी चूकच. काही बाबतीत मात्र मानवी चूक नसते हे मला मान्य आहे. मोठी नैसर्गिक आपत्ती होते, वादळ वगैरे येते, हिमनद्या विरघळतात, अशा काही नैसर्गिक गोष्टी सोडल्या तर इतर बाबतीत मात्र मी निसर्गाला दोष देणार नाही, ती पूर्णपणे मानवाची चूक आहे असं मला वाटतं. ही अगदी 90% मी सांगतो की जे जे काही दुर्दैवी घटना घडतात त्या सर्व घटना या मानवी चुकांमुळेच होतात हे तुम्हाला पटावं आणि तुम्ही मागच्या स्टेज पुढचा शहाणा या उक्तीनुसार शहाणं व्हावं म्हणून हा थोडक्यात संवाद मी साधलेला आहे. तर मित्रांनो, या सर्व मानवी चुका आहेत. आमची वेळ आली होती, आमचं नशीबच आहे असं खरंच काही म्हणू नका. नशीब वगैरे काही गोष्टी असतील तर मला माहीत नाही, परंतु सर्व चुका या मानवी असतात. आपण बुद्धीने, विचारपूर्वक, समंजसपणाने वागलो तर नशिबाला दोष देण्याची वेळ आपल्यावरती येणार नाही असं मला वाटतं. या बाबतीत आपणही या ठिकाणी जरा सुज्ञपणाने वागावं म्हणून मी आपल्याशी हा न राहून थोडासा संवाद साधलेला आहे. आपल्या सर्व जीवनाची, इतक्या अनमोल जीवन परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, त्याची आपण काळजी घेऊया. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.